तुम्ही प्रत्येक हो, पण बैठकीत प्रत्येक गोष्ट काही तुम्हाला सांगितली पाहिजे असं काही नाही.
मग ते बैठकीत काय?
तुम्ही काही पण चर्चा करणार, त्याला प्रत्येकाला उत्तर देणं मग काही बांधील आहे काय?
म्हणून तुम्हीच खुलासा करा.
एक मिनिट, कसली बैठक?
तुमची पार्लमेंटरी बैठक झाली, त्यात अशा चर्चा आहे की 288 जागा, उगाच काही बातम्या चालतात, म्हणून तुम्ही खुलासा करा.
नाही, मग आम्हाला काय करायचंय? आम्ही आमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून व्यवस्थितपणे काम करतोय. आम्हाला युती टिकवायची आहे, आम्ही त्या पद्धतीनं आमचं काम चालू आहे. तुम्ही प्रत्येक हो, पण बैठकीत प्रत्येक गोष्ट काही तुम्हाला सांगितली पाहिजे असं काही नाही.
मग ते बैठकीत काय?
आम्हाला जेवढ्या गोष्टी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगायच्या तेवढ्या आम्ही सांगतो आणि ते आमचं कर्तव्य आहे. परंतु ज्या गोष्टी आम्हाला प्रेसला सांगून त्या फार सगळीकडं त्याच्या हे माहिती द्यायचं काही कारण नाही, कारण काही गोष्टी अशा असतात की त्या आमच्या अंतर्गत चर्चा असते.
कर्जतवरनं पुन्हा बारामतीवरनं नेमकं काय जरा महाराष्ट्राला कळू द्या.
नाही नाही, हे कोणी सांगितलं?
चर्चा आहे विनाकारण, म्हणून तुम्ही खुलासा करा अशी आमची इच्छा आहे.
मग तुम्ही काही, एक मिनिट, तुम्ही काही पण चर्चा करणार, त्याला प्रत्येकाला उत्तर देणं मग काही बांधील आहे काय?
मग बारामती फायनल ना दादा? दादा, बारामती फायनल ना?
थांबणार का दादा?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.